भारतीय संविधान प्रचारक संघ नागपूरद्वारा आज नागपूर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जो खासदारांनी शिक्षण अधिकारी यांना जो चुकीचा आदेश काढण्यास प्रवृत्त केले त्याच्या विरोधात आज निवेदन देण्यात आलेले आहे. यामध्ये निवेदनकर्त्याचे म्हणणे असे आहे की खासदार महोत्सवामध्ये गीता पठणाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. हा गीता पठणाचा कार्यक्रम म्हणजे भारतीय संविधानावर हल्ला आहे. भारतीय संविधानाच्या विविध कलमान्वये हे एक चुकीचं पाऊल आहे. त्यामुळे आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि हा जो गीता पठणाचा कार्यक्रम आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा अशा प्रकारची मागणी संविधान प्रचारक संघाने आज केलेली आहे. तर याबाबत या संविधान प्रचारक समिती संघाच्या पदाधिकाऱ्यांचे काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊया.
भोगावे लागतील.
तर जर शासनाने ह्या प्रकारचा गीता पठणाचा कार्यक्रम सुरू ठेवला तर आपल्या संघाच्या माध्यमातून आपण काय का उपक्रम कराल?
हा, आम्ही या संबंधानं समाजामध्ये, लोकांमध्ये जनजागृती करून तेच काम आमचं आहे, संविधानाची जनजागृती करणे, ते आम्ही करत राहू. आणि जेव्हा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जेव्हा करणार आहेत त्यावेळेस त्यावेळेसपर्यंत आम्ही हे सर्व नागपुरातच नाही तर पुरा महाराष्ट्रभर ही जनजागृतीची लाट पसरेल आणि ते लोक ठरवतील की आता काय करायचं. हे संविधानाच्या विरुद्ध जाणारे लोक आहेत, यांना कसं वठणीवर आणायचं ते इलेक्शनच्या काळात आपोआप लोक ठरवतील, ठरवणार.
आज आपल्यासोबत भारतीय संविधान प्रचारक संघाच्या आयुष्यमती सुनंदा कोचे आहेत. त्यांना आपण आज विचारूया की ह्या गीता पठणाच्या कार्यक्रमामुळे संविधानावर कशा प्रकारचा हल्ला होत आहे.
आपले संविधान सेक्युलर आहे. देशाचा व राज्याचा कोणताही धर्म नाही असे संविधान म्हणते. संविधानानुसार चौदा समानतेचा अधिकार आणि पंधरा कायद्यापुढे समानता याचे याचे उल्लंघन होत आहे. या संविधान आपल्या गीता पठणाच्या कार्यक्रमामुळे याचं उल्लंघन होत आहे. याच्या
माझं नाव रेखा लोखंडे. आम्ही प्रत्येक शाळेला जो गीता पठणाचा जो कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सगळे प्रचारक संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की बा संविधानातील कलम चौदा, पंधरा, अठ्ठावीस एक या या कलमाचं उल्लंघन होत असून हा हा घेतलेला हाती घेतलेला कार्यक्रम त्यांनी रद्द करावा, हीच आमची नम्र विनंती आहे.
सरांना बोलायला
भारतीय संविधानामध्ये दिलेले जो मूलभूत गाभा आहे, त्या मूलभूत गाभ्यामधला जो आपला एक धर्मनिरपेक्षता हा जे हे जे तत्व आहे, या तत्वावर आधारित आपली लोकशाही आहे. आणि आजचा जो गीता पठणाचा आम्ही विरोधात निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलो आहे की विशिष्ट धर्माला सर्व धर्मांना समतेचा भाव दिलेला आहे आपल्या संविधानाने. मग एका विशिष्ट धर्माचा कार्यक्रम आणि ते पण शालेय विद्यार्थ्याकरता का व्हावा, अशी जोर जबरदस्ती का व्हावी, याकरता आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी अनुप खांडे साहेब यांना इथे निवेदन देण्याकरता आलेलो होतो आणि त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि यावर योग्य ती कारवाई करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
अम, कलम नंबर चौदा, पंधरा आणि अठ्ठावीसच्या अनुसार जे आपल्या नियमाचे उल्लंघन होत आहे, अम, वा गीता पठणाचे जे कार्यक्रम शाळेमध्ये राबवण्यात अ, येणार आहेत त्याच्या विरोधाकरिता आम्ही जिल्हाधिकारी ऑफिसला पोहोचलेले आहोत आणि त्याचा विरोध करत आहोत.
हिंदी में बोलू? मी वामन सोमकुवर. आम्ही भारतीय संविधान प्रचारक संघ हा याकरिता की भारतीय संविधानाचा प्रचार प्रसार करणे हा आमचा एक मोठा उद्देश आणि त्या भारतीय संविधानाला जर अनुसरून काही काम होत असलं तर त्याचा प्रचार प्रसार करणे, संविधानाच्या विरुद्ध काही घोट गोष्टी होत असल्या तर तेही लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याचा प्रतिकार करणे, त्याचा निषेध करणे हे आमचं एक प्रमुख कार्य. तर या माध्यमातून आता आता जे तीन तारखेला म्हणजे दोन तारखेला एक लेटर देतात आणि तीन तारखेला त्याला परवानगी दिली जाते. एवढं तडकाफडकी हे सरकार काम करते, परंतु गरिबांचे कधी कामं बरोबर करत नाही. झोपड्या तुटल्या किंवा काही आणखी काही झालं, झोपडपट्टीचे काही प्रॉब्लेम असले त्याच्यावर कधी ताबडतोब निर्णय घेत नाही. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्याला लागतात आणि हे एका दिवसामध्ये खासदार महोत्सव करणारे लोक, संविधानाच्या विरुद्ध जाणारे लोक असं म्हणता येईल. कारण की भगवद्गीता त्याचं पठण करणे ज्याच्यामध्ये अनेक अशा अनिष्ट अशा चालीरीती, अनिष्ट अशा गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत, महिलांच्या बाबतीत क्रूर अशा गोष्टी सांगितल्या आहेत, त्याचं ते पठण करणार आणि ते शाळे शाळेमधले मुलं मग पंधरा नोव्हेंबरला एकत्रित येऊन तिथे एका ठिकाणी होऊ शकते ते रेशीमबागचं मैदान असेल किंवा आणखी कुठलं मोठं मैदान असेल, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये ते विद्यार्थी येऊन बोलणार. मी म्हणतो हे एवढं सगळं करण्यापेक्षा या संविधानाची शपथ घेऊन हे खासदार बनतात, आमदार बनतात, या लोकांनी संविधानाचा प्रचार प्रसार करण्याकरिता या पद्धतीनं महोत्सव साजरा करावा. दुसरी गोष्ट की सर्वात महत्त्वाची गोष्ट की शाळा शाळामधून संविधानाचं पठण झालं पाहिजे, याच्यावर यांनी पैसा खर्च केला पाहिजे आणि तो पैसा आमचा आहे. आम्ही टॅक्स पेयर आहोत, या भारताचे नागरिक आहोत आणि भारताचे नागरिक आहोत म्हणजे आम्ही सार्वभौम आहोत. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, संविधान म्हणते आम्ही शक्तिशाली आहोत, सार्वभौम आहोत. हे राष्ट्रपती असो, प्रधानमंत्री असो, खासदार असो, आमदार असो की जिल्हाधिकारी असो, हे सर्व आमचे सेवक आहेत. आमच्या पैशाच्या आधारावर यांना मानधन मिळते, यांना पगार मिळतो. त्यांनी आमच्या हिताचे कायदे केले पाहिजे, आमच्या हिताचं, समाजाच्या हिताचं, लोकांच्या हिताचं कार्य केलं पाहिजे असं संविधान म्हणते. कारण लोकहितकारी हे राज्य असलं पाहिजे. संविधान हेही म्हणते की राज्याचा कोणताही धर्म नसतो, देशाचाही कोणताही धर्म नसतो. मग इथे जर आज एका भगवद्गीतेच्या किंवा गीता पठण होत असेल तर उद्या चालून कोणी धम्मपदाच्या वाचन करायला म्हणतील, उद्या चालून कोणी बायबलचे चाल हे करायला सांगतील, काही कुराण सांगतील, काही जैन लोक सांगतील आणि अशा पद्धतीने या देशाचं विघटन होण्याला तयारी होईल. म्हणून आमचा विरोध आहे, या गोष्टीला आमचा निषेध आहे. आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्या संबंधानं आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय, उपजिल्हाधिकारी महोदय यांना आणि संबंधितांना त्या पद्धतीनं आम्ही वॉर्निंग दिली आहे की हे जर थांबलं नाही तर जन आंदोलन होईल, मोठं जन आंदोलन, आणि त्याचे जे काही परिणाम होतील याला सर्वस्वी जबाबदार ही सरकारी यंत्रणा राहणार. धन्यवाद.
मला असं वाटतं की हा महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला नाही आहे गीता पठणाचा, परंतु एका खासदाराच्या पत्रानुसार शिक्षणाधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या कार्यक्रमास विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन करणं हे कितपत योग्य आहे?
हे महत्त्वाची गोष्ट पण पुन्हा सांगतो, हे खासदारानं काढलेलं लेटर नाही आहे.
तर आज आपल्यासोबत भारतीय संविधान प्रचारक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी असं आश्वासन दिलं की आपल्या निवेदनावर योग्य ते पाऊल उचलू, संबंधित विभागाला हा जो निवेदन दिलेला आहे हे निवेदन पाठवून हा जो गीतापठणाचा कार्यक्रम आहे तो रद्द करण्यास आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं. ज्या लोकप्रतिनिधी आहेत आणि संविधानाची शपथ घेऊन मंत्री बनतात अशांनी संविधानाचा प्रचार करणे आवश्यक असताना गीता पठणाच्या कार्यक्रमाला त्यांनी प्राधान्य दिल्याची संतापजनक प्रतिक्रिया आज आपल्याला आपल्या ह्या संविधान प्रचारक संघाच्या माध्यमातून ऐकायला मिळाली. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.